छत्रपती संभाजीनगर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गर्भवती विवाहिता रात्री घरामध्ये होती. बाहेर गेलेला पती मध्यरात्री दोन वाजता घरी आला आणि बेडरूममध्ये पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. अलका पवन मुटेकर असं या महिलेचं नाव आहे. या घटनेने खळबळ उडाली आहे, कारण घटनेबाबत अधिक माहिती अशी की पती सतत दारू पिऊन छळ करायचा. वारंवार विनंती करूनही त्याचे विवाहबाह्य संबंध थांबले नाहीत. हे कृत्य नातेवाईकांच्या मध्यस्थीनंतर थांबवण्याचे त्याने कबूल देखील केले होते. मात्र त्रास कमी झालाच नाही. अलका ह्या दुसऱ्यांदा गर्भवती राहिल्या. मात्र हे कळताच पतीने बाळ जन्माला घालायला विरोध सुरू केला. अलका गर्भपात न करण्यावर ठाम होत्या. त्यातून त्याने छळ सुरू केला. त्याचे भाऊ अजय व विजय त्या अवस्थेत देखील अलका यांना स्वयंपाक करायला लावणे, नावे ठेवून टोमणे मारत होते. शेवटी कंटाळून सहा महिन्यांची गर्भवती असलेल्या अलका पवन मुटेकर यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. बुधवारी मध्यरात्री दोन वाजता पती घरात आल्यानंतर ही घटना निदर्शनास आली. आत्महत्येपूर्वी तेरा डिसेंबर रोजी अलका यांनी वडिलांना कॉल करून मला घरी घेऊन जाण्यासाठी तुम्ही मला घ्यायला या असे सांगितले. गुरुवारी प्रभाकर मुलीला घेऊन जाण्यासाठी येणार होते, मात्र अलका यांनी रात्रीतून आयुष्य संपवले. काही तासातच वडिलांना मृत्यूचा कॉल गेला. गुरुवारी सायंकाळी जवाहरनगर ठाण्यात सहाय्यक निरीक्षक दिलीप चंदन यांनी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणात महिलेच्या पतीसह त्याच्या भावाला अटक केली.